तर मित्रांनो, पुन्हा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आलो होतो पिंपळगावला पाटामध्ये पोहण्यासाठी. माझ्यासोबत दाजी दाजी दोन आहेत आणि शैलेश दाजी पण आहेत. तर आम्ही पहा कसं एन्जॉय करतो कसं नाही. व्हिडिओ आवडत व्हिडिओ तुम्हाला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला जाऊया पाण्यामध्ये, कसं पोहतो कसं नाही. पाट पहा पाणी, आपलं पाणी पहा कसं ढकलतंय कसं नाही. तर चला चला, तिकडं पहा बैल पण कसं पोहतो. तर मित्रांनो, आता मी जाऊ आपला सोन्या पहा, सोन्या सोन्या. व्हिडिओ नका बंद करू 10-5 मिनिटं. हे बघा मित्रांनो, सोन्या किती लांब जाते. आता मी पण लांब जाऊन दाखवतो, इतक्या लांब येत नव्हता तिकडे. तर मित्रांनो, पहा आपला सोन्या किती लांब गेलेला आहे. हे आपले सुमित दाजी पण चालले, त्यांचं लग्न आहे. तारीख काढी, तारीख काढी. त्यांची मेहंदी पण हातावर, जेव्हा मेहंदी दाखवा.
थोडं समोरून ये मग.
बर बर, ते दाखवून पाहिजे कोण किती लांब जाते पाहू. हो दाजी, जा ना. तर मित्रांनो, पहा दाजी बा ते त्याकडे जाऊन दाखविणार आहेत. दाजी सुरू हा. अरे पाणी किती हसायला लागले ते. अरे तर मित्रांनो, एकदा बैल वगैरे पाहून घ्या कसा पाण्यामध्ये पोहतो, तो पण आपल्यापेक्षा फास्ट. आणि हे आपले दाजी, व्हिडिओ पाहिला असून तुम्ही कसं पोहतो, अशा प्रकारे आम्ही पोहतो, अशा प्रकारे एन्जॉय करतो. तर व्हिडिओ आवडतो, व्हिडिओ लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye.